चांगली नवीन लोकांसाठी लोक मतदान करतील महाविकास आघाडीसाठी मतदान करतील कारण जे भ्रष्ट राजकारण आहे ते कुठे ना कुठे तरी थांबलं पाहिजे महाराष्ट्र मध्ये अजित पवार ताकद लावत आहेत देवेंद्र फडणवीस एकदम सेफ आहे महत्त्वाची गोष्ट परत एकदा मी सांगेन ओमराजे असतील किंवा सगळेच आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील आम्ही लढतोय ते आमच्या संविधानासाठी लढतोय लोकशाहीसाठी लढतोय गेल्या चार पाच दिवसातच आपण पाहिलं असेल काही मोठ्या भाजपच्या नेत्यांनी अगदी पंकजाताईंपासून सगळ्यांनीच स्टेटमेंट केले की चारशे पार का करायचंय तर संविधान बदलायचं कशासाठी संविधान बदलायचंय कायदे कानून आपण वेगळेवेगळे आणत असतो चांगले नवीन घडवत असतो पण संविधान बदलणं हे देशासाठी धोक्याची घंटा आहे प्रकाश आंबेडकर आता आपल्यासोबत येण्याच्या आशा मावळलेल्या आहेत काय मला वाटतं आपण पाहिलं असेल आम्ही सगळेच एकंदर आपण जे कोणी आमच्या सोबत आहेत आम्ही या देशाच्या हो, संविधान आणि लोकशाहीसाठी लढत आहोत महाराष्ट्राचं जर जर बोलायचं झालं तर गेल्या दोन अडीच वर्षामध्ये जे गद्दारीचं सरकार बसलंय जे मिंदे गँगचं सरकार बसलंय एवढी भाजपची महाशक्ती मागे असून देखील महाराष्ट्राच्या हाती काय आलं आणि मग दहा वर्ष आपण जर पाहिलं तर महाराष्ट्राला काय मिळालं त्याच तुलनेत गुजरातला किती मिळालं आणि मग आता जर पुढे पण पुन्हा एकदा पाच वर्ष ह्यांचंच सरकार डोक्यावर बसलं तर महाराष्ट्रात जे काय आहे ते पण निघून जाणार आहे सर मराठवाड्यामध्ये अवकाळी पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं बघा उद्धवस झालं अशा परिस्थितीमध्ये सरकारमधले जे काही मंत्री आहेत ते फक्त प्रचार करत आहेत शेतकऱ्यांकडे जायला पण कृषी मंत्री आहेत तरी कुठे आणि आपण हेच प्रश्न जर शेतकऱ्यांना विचारले जे मी माझ्या सभेत विचारत असतो ते एवढंच सांगतात की उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तींनी जी कर्जमुक्ती आमच्या आम्हाला दिली ती आमच्यापर्यंत पोहोचली आणि जी मदत आपण पाहत असाल मग कोविडच्या काळात असेल किंवा त्या दोन अडीच वर्षात कधी अवकाळी पाऊस असेल सततचा पाऊस असेल गारपीट असेल तेव्हा आम्ही मदत दिली दिली ते पोचली त्यांच्याकडे पण ह्या अडीच वर्षामध्ये भाजपच्या अडीच वर्षात एक रुपयाची मदत नाही पोचली शेतकऱ्या जो या मराठवाड्यातला जो शेतकरी आहे तो सोयाबीन आणि ऊस उत्पादक शेतकरी आहे पण तो ऊसाला भाव नाही सोयाबीनला भाव नाही कांद्याला भाव नाही हरभऱ्याला भाव कांद्याची निर्यात बंदी पण झाली होती कापसाला भाव नाही आहे आपण सगळीकडे पाहताय खताची किंमत वाढत चाललेली आहे पण जी जे भाव मिळालं पाहिजे आणि म्हणून अनेक वर्ष आपण पाहतोय भाजपनी सांगितलं होतं की आम्ही शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करू अजूनही झालं नाही आहे स्वामीनाथन आयोग लागू करू असं सांगितलं होतं दहा वर्षापूर्वी ते अजून झालं नाही आहे स्वामीनाथन साहेबांना भारतरत्न दिलं पण जे शेतकरी आहेत पंजाबमधले असतील हरियाणामधले असतील ते पण अन्नदाताच ते जेव्हा दिल्लीकडे मोर्चा काढून गेले लाठीचार्ज केला अशोदूर सोडला गेला तर हे जे दिसतं आपल्याला देशात ते परिवर्तनाचे चित्र आणि परिवर्तन होणार सलमान खानच्या घरावर गोळीबार झाला आपण पाहिलं असेल आमचे अभिषेक घोसाळकर यांची देखील हत्या के के केली गेली तसंच परवाकडे सलमान खानच्या घरावर गोळीबार झालेला आहे मुळात जी भीती असायला पाहिजे कारण ज्या मिनिटाला गुंड जाऊन मंत्रालयात रील काढायला लागतात कोण काय करू शकतं आज महिलांवर वा अत्याचार वाढत चाललेले आज शेतकरी आत्महत्या वाढत चाललेलं पण लक्ष कोणाच आहे या गोष्टींकडे सरकारमधून